नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Navi Disha Academy मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे दररोज दोन वाजता, परंतु उद्या मी दोन वाजेपासून त्या समोर आहे. परंतु या ठिकाणी आजचा जो शिकवलेला भाग आहे तर फक्त मी तुम्हाला भागाकाराचे लेखी गणित किती सोप्या पद्धतीने त्याच्या ट्रिक्स कशा असतात आणि त्याच्यानंतर छोट्या छोट्या गणिताच्या ट्रिक्स कशा असतात मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर तितक्यासाठी म्हणजे सुरुवात कशी असो शेवट गोड झाला पाहिजे. परंतु उद्या नक्कीच व्यवस्थित तयारीनुसार मी दोन वाजता तुमच्या समोर येणार आहे. तर आजचे गणित बिलकुल पंचवीस गणित तुम्ही समजून घ्यायचे आणि ते फटाफट होतील, जास्त वेळ त्याच्यामध्ये लागत नाही. आणि आज आठ वाजता तीस प्रश्नाचे तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. तर आठ वाजेचा प्रश्न नंतर, पण आता अगोदर आपण या ठिकाणी भागाकार शिकवायला सुरुवात करूया. चला, एका संख्येला एकोणीसने भागल्यास भागाकार एकोणीस येतो व बाकी सतरा होते, ती संख्या कोणती? आता याची ट्रिक्स एक लक्षात ठेवायची, जास्त वेळ घालायचा नाही त्याच्यामध्ये. आता या ठिकाणी काय सांगितलं, भागाकार किती येतो एकोणीस आणि बाकी किती राहते सतरा. तर मग आता याच्यामध्ये शेवटी भागाकार आला तर याच्यामध्ये एकोणीस मधून तुम्ही काय करायचं, या ज्या गोष्टी आहे त्यानंतर मी तुम्हाला बेसिक स्वरूपाच्या समजून सांगणार आहे. एका संख्येला एकोणीसने भागल्यास हे प्रथम आपण समजून घ्या, तर भागेला एकोणीस बरोबर भागाकार किती येतो एकोणीस, तर बाकी किती उरते सांगा सतरा, तर अधिक सतरा या ठिकाणी लिहायचंय. भागेला एकोणीस तर काय होईल गुणिला एकोणीस. आता एकोणीस गुणिला एकोणीस म्हणजे किती तीनशे एकसष्ट. यांची बेरीज करायची सांगा, सात आणि एक आठ आणि एक आणि छत्तीस किती सदोतीस, त्याचं उत्तर किती आलं सांगा तीनशे अठ्याहत्तर. चला फटाफट आपल्याला पुढचा गणित समजून घ्यायचं आहे. क्लासमध्ये एकदम व्यवस्थित घेतलं जातं, पण हे जे सहा जो टाइम आहे तर हा फटाफटच आहे, म्हणजे रॅपिड फायर असतो त्या पद्धतीने आपल्याला समजून घ्यायचं आहे. एका संख्येला तेवीसने भागल्यास भागाकार पंधरा येतो, बाकी सात होते, तर ती संख्या कोणती? एका संख्येला तेवीसने भागल्यास म्हणजे काय एक्स अपॉन तेवीस आणि भागाकार किती येतो पंधरा, तर बाकी किती सात, म्हणजे बाकी सात म्हणजे काय अधिक सात, उरले सात म्हणजे काय अधिक सात, शिल्लक सात म्हणजे काय अधिक सात, त्याला बाकी सात असे म्हणतात, म्हणून अधिक सात इथं लिहायचे. भागेला तेवीस येतं काय होईल गुणिला तेवीस, तर सांगा पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीसशे पाच हातचाले चार, पंधरा दोन्ही तीस आणि तीस आणि चार किती चौतीस. तर मग आता या ठिकाणी करा बेरीज, तीनशे पंचेचाळीस आणि सात किती होईल तीनशे बावन्न, याचं उत्तर किती आलं सांगा तीनशे बावन्न. चला पुढचा प्रश्न बघूया. एका संख्येला सव्वीसने भागल्यास भागाकार चौदा येतो व बाकी चौदा उरते, तर त्या संख्येला तेराने भागल्यास बाकी किती उरेल? तर आता याच्यामध्ये काय पुन्हा त्या संख्येला तेराने भागायचं, अगोदरचे जे गणित सोडवले त्या पद्धतीने सोडवावं लागतात, परंतु या अशा गणितामध्ये काय करायचं तिथं बाकी किती चौदा आणि पुन्हा काय करायचं तेराने भागायचं, म्हणजे याचा अर्थ काय बाकीला तुम्हाला पुन्हा चौ या बाकीला तेराने भागायचं. मग आता इथं काय, इथं चौदा भागीला तेरा करायचं. मग तुम्हाला माहिती आहे तेरा एक तेरा, इथं काय तेरा, चौदा तेरा गेला बाकी किती राहते, एक राहते. ही एक पद्धत झाली. आणि डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, चौदा वजा तेरा असं करू शकता. चौदा मधून तेरा गेला किती, एक. ही झाली एक पद्धत. आणि पुन्हा तिसरी पद्धत जी आपली जी आहे ती एका संख्येला सव्वीस ने भागल्या तर एक सहा पॉईंट सव्वीस बरोबर किती, बाकी चौदा येतो. आणि त्याच्यानंतर बाकी किती उरतात, अधिक चौदा, हे मांडावं लागेल तुम्हाला. मग भागीला सव्वीस येतं, गुणीला सव्वीस करायचे आणि त्याच्यानंतर याचा गुणाकार करायचा. आणि गुणाकार केल्यानंतर जी समजा उदाहरणार्थ एकत्रित येईल गुणाकार आणि बेरीज, तर त्याला भागीला काय करायचं, तेरानं भागायचं आणि शेवटी जी बाकी राहील एक ते उत्तर आहे. तर अशा पद्धतीने सोडावं लागेल. कारण हे रॅपिड फायर असल्यामुळं सर्व या ठिकाणी दाखवण्याच्या अगोदर ही जे तुम्हाला दोन गणित अगोदर शिकवले त्या पद्धतीने हे गणित सोडवा. आणि शेवटी काय करायचं, बाकी येते की नाही पहा, तेरानं भागल्यानंतर हेच येणार. तर आता पुढचं गणित पाहायचंय. एका संख्येला छत्तीस ने भागल्या भागाकार बारा येतो व बाकी सत्तावीस होते, तर त्या संख्येला बाराने भागल्यास बाकी किती येईल. तर मग आता इथं काय करायचं, त्यांचं काय भागेला छत्तीसशे समजा तिकडे गुणले छत्तीस बारा झालं, त्याच्यामध्ये सत्तावीस मिळवले, नंतर पुन्हा काय बाराने भागितले, तर शेवटी बाकी काय येते. मग याचा अर्थ काय, इथं बाकी इथं सत्तावीस दिलेलं आहे, तर मग आता इथं सत्तावीस दिलंय, तर मग आता या सत्तावीसला भागायचं आपल्याला किती ना बाराने भागायचंय, तुम्हाला माहिती आहे बारा दोन्ही चोवीस. मग आता सत्तावीस मधून चोवीस गेले किती राहिले, तीन. मग आता याचं उत्तर किती आलं, तीन. तर मग आता असं नाही जमलं समजा तर काय करायचं, सत्तावीस, तर आता इथं बारा दोन्ही चोवीस करायचं, सत्तावीस पर्यंत म्हणायचंय. आता इथं चोवीस लिहायचे आणि सत्तावीस मधून चोवीस गेले किती राहिले, तीन. आलं लक्षात? तर या प्रकार तुम्ही तीन प्रकारे या ठिकाणी तुम्हाला अगोदर सांगितली ती पद्धत वापरायची, सेकंड दोन किंवा तीन, तर तिन्ही स्टेपमध्ये कोणती तरी एक तुम्हाला लक्षात राहीलच. तर काही जणांच्या तिन्हीच्या तिन्ही सुद्धा लक्षात राहील. आता त्याच्यानंतर एका संख्येला अठ्ठावन्न भागल्यास भागाकार अठ्ठावीस येतो व बाकी सोळा उरते, तर त्या संख्येला चौदाने भागल्यास किती उत्तर येईल. विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर फटकन काय करायचं आपण पाच सेकंदाच्या आतमध्ये कमेंट बॉक्समध्ये लिहायचंय. चला ठीक आहे, काही हरकत नाही. आता इथं काय सोळा वजा किती चौदा, सोळा मधून चौदा गेले किती राहिले दोन, या ठिकाणी उत्तर दोन आहे. आता मी या ठिकाणी काय तुमचे नावं घेत बसणार, त्याच्यात वेळ जाणार, याच्यात काय आपल्याला शिकणं महत्वाचं आहे. तर तुम्हाला समजलं का, तुम्ही फक्त काय लिहायचं, येस लिहायचं. तर आपण काय करणार आहे उद्यापासून की ज्या ठिकाणी जर समजा उदाहरणार्थ टेस्ट सोडवायला देणार आहे, त्या टेस्टमध्ये कोणाचे मार्क पडले शेवटच्या एक मिनिटामध्ये ते घेणार आहे. आलं लक्षात? तर सगळ्या गोष्टीचं काय करणार आहे, प्लॅनिंग केला ते सगळं मला स्वतः करावं लागतंय, हे ध्यानात घ्यायचंय. आणि त्यावेळेस आपण त्यांचे नाव घेऊ शेवटच्या एक मिनिटामध्ये. तर इथं फक्त काय येस आणि नो बस एवढं दोन त्या ठिकाणी काय करायचं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं. मला बी समजलं पाहिजे किती जणांना समजतं किती जणांना नाही. तर एका सायकलच्या दुकानात दुचाकी सायकली जेवढ्या आहेत तेवढ्या तीन चाकी सायकली असून त्या सर्व सायकलीची एकूण चाकी एकशे तीस आहे, तर त्यापैकी दुचाकी सायकली किती? आता इथं दोन चाकी सायकली आणि तेवढ्याच किती आहे, तीन चाकी आहे, म्हणजे जेवढ्या दुचाकी आहे तेवढ्याच तीन चाकी आहे, म्हणजे या झाले एकशे एकशे समान. आता त्यानंतर काय दिलं, चाकाची संख्या दिली ना आपल्या दुचाकी उत्तर काढायचं म्हणजे हे टार्गेट आहे. तर मग आता चाकाची संख्या किती आहे सांगा, एकशे तीस आहे. मग आता जोपर्यंत यांचे वाटे माहिती होत नाही तोपर्यंत उत्तर देत देऊ शकत नाही. आता चाकाचे वाटे तयार करायचे. मग आता दोन चाकी सायकल किती चाका असतात सांगा, दोन, म्हणजे बे दोन्ही नाही का दोन एक्स, म्हणजे दोन गुणा एक्स म्हणजे काय दोन एक्स. आता त्याच्यानंतर तीन चाकी सायकल चाक किती असतात तीन, म्हणजे गुणीला तीन करा किती झाले तीन एक्स. मग आता दोन एक्स आणि तीन एक्स किती होईल पाच एक्स. हे झाले पाच वाटे दोन म्हणून दोन वाटे दोन चाकीचे तीन वाटे तीन म्हणजे चाकाचे वाटे. तर आता इथं काय करायचं, गुणीला भाग गुणीला पाच याचा भागीला पाच, पाच एका पाच पाच दोन दहा, किती राहिले तीन, पाच सक तीस. तर या ठिकाणी काय आलं सव्वीस, हा काय आला एक वाटा आला, हे ध्यानात घ्यायचंय. तर मग आता इथं दुचाकी सायकली जर म्हणलं तर एक्सचं नाव काय आहे सव्वीस, तर दोन चाकी सव्वीस आहे आणि जर तीन चाकी विचारला असेल तर सव्वीस, आणि दोन्ही प्रकारच्या तर म्हणजे सव्वीस आणि सव्वीस किती बावन्न आहे. फक्त आपल्याला सव्वीस हे उत्तर काढायचं आहे, तर इतकंच उत्तर या ठिकाणी लिहायचंय. आलं लक्षात? चला तर मग या ठिकाणी पुढचं गणित आपण बघूया. हरीकडे जेवढ्या मेंढ्या आहेत त्याच्या दुप्पट कोंबड्या आहे, त्या सर्वांचे एकूण पाय शहाण्णव आहे, तर हरीजवळील एकूण कोंबड्या किती? तर मग आता इथं काय जेवढ्या मेंढ्या आहेत म्हणजे एक्स मेंढ्या आहेत तेवढ्याच कोंबड्या त्याच्या दुप्पट कोंबड्या आहे, म्हणजे या ठिकाणी दोन एक्स कोंबड्या आहे. समजलं? आता त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, त्या हरीजवळ एकूण कोंबड्या किती आहे इथं कोंबड्या काढायच्यात, हे ध्यानात ठेवायचंय. तर आता इथं पुढे काय आहे, एकूण पाय किती आहे शहाण्णव, मग एका मेंढीला पाय किती आहे चार, आणि या ठिकाणी चार एक्स म्हणजे चार वाटे मेंढ्याचे आहे. एका कोंबडीला पाय किती आहे दोन, म्हणून दोनच पाय आहे आणि बे दोन्ही चार. आता हे चार वाटे दोन कोंबड्याचे आहेत, म्हणजे या ठिकाणी पायाचे वाटे चार आहे, म्हणजे दोन कोंबड्याचे चार पाय हे ध्यानात घ्यायचे नाही, एका कोंबडीचे चार पाय ठेवसान, हे समजून घ्यायचंय. चार आणि चार किती आठ एक्स. आता गुणीला आठ येतं काय करायचं भागीला आठ, आठ आणि शहाण्णव कोणत्या पाड्यामध्ये आठच्या, म्हणून आठ एक आठ आठ बारा शहाण्णव म्हणजे बारा आठ शहाण्णव. आता इथं एक वाट आलाय पायाचा, मग आता इथं बारा आहे, तर आता इथं काय करायचं मग मेंढ्याची संख्या किती आली एक्सचं नाव बारा, मेंढ्या किती एक्स. आणि जर कोंबड्या जर विचारलाय म्हणून दोन एक्स म्हणजे काय दोन गुणिला एक्स, तीन एक्स म्हणजे काय तीन गुणिला एक्स, चार एक्स म्हणजे काय चार गुणिला एक्स. तर मग आता इथं काय करायचं एक्सचं नाव बारा, बारा दोन्ही चोवीस, तर कोंबड्यांची संख्या किती आहे चोवीस. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक गणित समजलं समजलं असेल तर या ठिकाणी यस लिहा. तर चला आता या ठिकाणी आपल्याला फटाफट गणित पुढचे समजून घ्यायचे आहे. तर मग आता पुढे बघा, कर्णाकडे जेवढे चौकोनी पुठ्ठे आहेत त्याच्या दुप्पट त्रिकोणी पुठ्ठे आहेत, त्या सर्वांचे एकूण कोन मोजलेत एकशे ऐंशी झाले, तर त्याच्याजवळ एकूण किती त्रिकोणी पुठ्ठे आहेत या ठिकाणी पुठ्ठे आहे. तर मग आता इथं एकूण किती त्रिकोणी टार्गेट झाले? तर आता इथं लिहायचं चौकोनी पुठ्ठे आणि इथं लिहायचं त्रिकोणी पुठ्ठे. पात्र मांडा ही सवय टाकायची. मग आता जेवढे चौकोनी पुठ्ठे आहे म्हणजे एक एक्स आहे, तर त्याच्या दुप्पट किती आहे? त्रिकोणी पुठ्ठे. तर मग आता या पुठ्ठ्याचं काय आहे? कोन आहे. मग आता या ठिकाणी कोन किती एकूण एकशे ऐंशी, तर एकशे ऐंशी इथं मांडायचे. तर मग आता इथं सांगा एकाच चौकोनाला किती कोन असतात? चार कोन, म्हणून चार एक्स. सांगा त्रिकोणीला पुठ्ठ्याला तीन कोन असतात, म्हणून इथं गुणीला तीन करा, तीन दोन्ही सहा एक्स. आता हे चार वाटे चौकोनी पुठ्ठ्याचे, तीन वाटे त्रिकोणी पुठ्ठ्याचे, हे कोन समजायचे. सहा आणि चार किती झाले? दहा एक्स. आता गुणीला दहा आहे तर काय आहे? भागीला दहा आहे. आता एका शून्याला एका शून्यानं काढायचं, अठरा एक अठरा अपॉन एक म्हणजे किती? अठरा. तर एक वाटा किती आला सांगा? अठरा आलाय. पण यांनी काय विचारलं? टार्गेट त्रिकोणी. आता तुम्हाला चौकोनी विचारलं असेल तर काय सांगायचं? एक नाव अठरा म्हणजे अठरा चौकोनी आहे. आणि इथं परंतु इथं काय त्रिकोणी पुठ्ठे हे दुप्पट आहे, म्हणून अठरा दोन्ही किती? छत्तीस. तर याचं उत्तर किती आलं? छत्तीस. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला घाई वाटली असेल, परंतु या ठिकाणी रॅपिड फायर म्हणल्यानंतर अशा पद्धतीने घ्यावं लागतंय, कारण तुम्हालाही फटाफट समजून घ्यायचं असतंय आणि वेळ वाया घालायचा नसतो. चला तर मग आता पुढं लक्ष द्या. जान्हवीजवळ पाच पाकळ्यांची जेवढी फुले आहेत त्याच्या निम्मी फुले तिच्याजवळ चार पाकळ्याची आहेत. त्या सर्व फुलांच्या एकूण पाकळ्या एकशे बारा आहेत, तर चार पाकळ्याची एकूण फुले किती? तर मग आता इथं काय करायचं आहे? पाच पाकळ्यांची फुलं पात्र लिहायच्या अगोदर आणि उजव्या साईडनं किती? चार पाकळ्याची फुलं हे पात्र मांडले. आता जेवढी समजा उदाहरणार्थ पाच पाकळ्याची एक्स, त्याच्या निम्मीमध्ये एक अपॉन एक्स. तर आता इथं काय करायचं माहिती का? ध्यानात ठेवायचं, एक एक आपण दोन लिहिलं तर या ठिकाणी काय गणित लवकर सुटत नाही. याला काय करायचं? दोन एक्स. मग आता हे काय झालं? एक पट, हे झालं निमपट. हे समजून घ्यायचं. इथं काय असेल? चार असेल, इथं दोन, म्हणजे निम्मे निम्मे लिहायचं. तुम्ही कोणत्याही पद्धतीने लिहू शकता, पण हे सोपं जातं म्हणून हे लिहायचं. तर मग आता एकूण पाकळे किती? एकूण पाकळे किती आहे? तर किती आहे? एकशे बारा. तर आपल्याला काय करायचं? चार पाकळ्यांची फुलं काढायचं. हे झालं टार्गेट. असं या ठिकाणी काय करायचं? पेपर सोडवत असतानाही सुद्धा आपल्याला काय करायचंय? तर असं टार्गेट मांडून द्यायचंय. तेव्हा आपल्याला काय टार्गेट समजा हेच उत्तर काढायचं, नाही तर मध्येच उत्तर काढताना एखादं त्याच्यामध्ये संख्या असेल तर तुम्हाला काय होईल, तो प्रश्न जायला नको, कारण तुम्हाला येत असताना सुद्धा घाई नको. तर मग आता इथं काय करायचंय? पाकळ्या लिहायच्या. तर मग आता इथं काय दुप्पट आहेत, ते पाच पाकळ्याला पाकळ्या किती असतात? फुलाला एका फुलाला पाच पाकळ्या असतात, म्हणजे पाच दोन्ही दहा एक्स. तर आता इथं चार पाकळ्याचं एक फुल असतं, म्हणजे या ठिकाणी काय एक्स गुणिला चार, इथं काय झालं चार एक्स, या झाल्या पाकळ्या. हे दहा वाटे, हे चार वाटे. या वाट्याची बेरीज करा, दहा आणि चार किती, चौदा एक्स. तर आता इथं काय करायचं, दहा वाटे इथं आदळायचे, म्हणजे गुणीला चौदा इथं काय होईल, भागीला चौदा. मग चौदा आणि एकशे बारा कोणत्या पाड्यामध्ये, चौदाच्या. आता चौदा एक चौदा, चौदा आठ एकशे बारा. मग आता सांगा एक वाटा किती आला, आठ. तुम्हाला काय विचारलं, चार पाकळ्याची फुलं किती आहे, किती आहे उत्तर याचं, आठ आहे. आणि दोन विचारलं तर आठ दोन्ही सोळा असं सांगायचंय. चला तर पुढचं गणित बघायचं आपल्याला. हे सम समजलं? तर मग आता आता भागाकाराच्या स्वरूपात आपण बारा गणित पाहिले, तर या ठिकाणी गुणाकार आणि बेरजेच्या स्वरूपात कसे असतात असे जर गणित एखादं विचारलं तर तुम्हाला वेळ कसा वाया जातो. अनेक विद्यार्थी मला काय म्हणतात, सर हे तुम्ही चुकीचं दिलंय. मग आता चुकीचं गेलं तर याचा समाचार नीट बघायचं दोस्तांनो, तुम्ही न नीट बघा आणि या ठिकाणी समजून घ्या कसं आलंय आणि शॉर्टकट कसं असतं. हेच तर मी त्या ठिकाणी शॉर्टमध्ये टाकलं, युट्यूबला किंवा फेसबुक पेजला टाकलं समजा किंवा इंस्टाला टाकलं तर नाही हे बरोबर नाही, चुकीचं मास्तर शिकवतो असं तुम्ही म्हणतात. तर आता तसं म्हणायची तुम्हाला पुन्हा डबल वेळ येणार नाही. तर कसं करायचं ते समजून घ्यायचंय. आता इथे एकस हे पहा, एकसष्ट गुणिला तीस अधिक तीस. तर आता इथं काय आहे, अधिक तीस म्हणजे काय, एक शिल्लक आहे. आलं लक्षात? म्हणजे याचा अर्थ काय आहे, तीस हा इथं एकसष्ट वेळेस आहे, पण इथं अधिक एक काय, तीस शिल्लक आहे. मग हा कोणामध्ये मिळवायचा, एकसष्ट मध्ये. म्हणजे याचा अर्थ काय, बासष्ट गुणिला तीस. तर आता तुम्ही म्हणसाल हे उत्तर कसं आलं, याचा समाचार याच्यामध्ये सांगतोय अगोदर. तर आता तुम्ही काय आहे, एकसष्ट गुणिला तीस अधिक तीस. आता याचा मला थोडं समाचार येऊ द्या, एकदम फास्ट नका जाऊ, कारण ज्यांना काही समजलं नव्हतं त्यांना पण समजून सांगू द्या. तर मग आता ऑप्शन मधलं बी तेच उत्तर येणार. तर आता एकसष्ट गुणिला तीस, मग हा शून्य लिहायचा, तीन एक तीन, तीन सहा अठराशे आठ. तर मग आता इथं अठराशे तीस आणि तीस किती होईल, अठराशे साठ. आता याचं उत्तर जर अठराशे साठ येत असेल तर समजायचं त्याचे शून्य, तीन दोन्ही सहा आणि तीन सक किती, अठरा. मला सांगा वर्षाचं जे समजा उत्तर आहे या प्रश्नाचं तेच उत्तर कशामध्ये पाहिजे, ऑप्शन मध्ये पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो हे कसं आलं, हे असं आलं. तर आता हे असं वर्षाचं जे समजा उत्तर आहे, समजा इथं अठराशे साठ आहे, तर त्या ठिकाणी ऑप्शन मध्ये याचं उत्तर सुद्धा किती आहे, अठराशे साठ आहे. म्हणजे दोन्हीचं उत्तर काय पाहिजे, एक. ते समजलं? तर आता पुन्हा डबल म्हणू नका की या ठिकाणी चुकीचं आहे म्हणून. चला तर मग या ठिकाणी पुढचं गणित पहा, एकशे पंचवीस गुणिला पंधरा अधिक एकशे पंचवीस. तर मग आता इथं काय करायचं, इथं हे पंधरा किती वेळेस, हे एकशे पंचवीस किती वेळेस आहे, पंधरा वेळेस आहे, कारण डबल डबल एकशे पंचवीस दिलाय, हा एक एक एकशे पंचवीस शिल्लक आहे. एकशे पंचवीस मध्ये मिळवायचा नाही, कोणामध्ये मिळवायचा, पंधरा मध्ये मिळवायचा. तर अधिक एक करायचा आहे. तर मग आता काय येईल याचं उत्तर, एकशे पंचवीस गुणिला किती, सोळा. तर आता या ठिकाणी याचं उत्तर आलंय एकशे पंचवीस गुणिला सोळा. समजलं? तर आता पुढचं गणित पहा विद्यार्थी मित्रांनो, आता हे वजा आहे. तर मग आता एकोणपन्नास गुणिला एकोणतीस वजा एकोणतीस. आता इथं वजा एकोणतीस आहे, याचा अर्थ काय, एक कमी आहे. एकोणतीस हा एकोणपन्नास वेळेस आहे, तर इथं एक वजा एकोणतीस दिलाय, तर हा याच्यामध्ये एकोणतीस मधून वजा नाही करायचा, कोणामधून, एकोणपन्नास मधून वजा करायचा. तर एकोणपन्नास मधून एक गेला किती राहिले, अठ्ठेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीस गुणिला किती, एकोणतीस. ज्यांना काही संशय असेल ते गुणाकार करून पहा, तर उत्तर आलं अठ्ठेचाळीस गुणिला एकोणतीस. पुढचा प्रश्न पहा. तर हे तुम्हाला मागचे गणित समजले असेल तर विद्यार्थी मित्रांनो फक्त येस लिहा कमेंट बॉक्समध्ये. आता पुढचं पहा, बारा गुणिला अठरा अधिक बारा गुणिला अठरा, म्हणजे बारा हे अठराला गुणिला आहे आणि बारा हे बाराला गुणिला आहे, मध्ये चिन्ह कोणतं आहे सांगा, अधिकचं आहे. तर मग आता इथं बारा एक आहे, कॉमन आहे. कॉमन म्हणजे काय, सर्वांसाठी एक, त्याला सामान्य म्हणतात, त्याला साधारण म्हणतात, इंग्रजीमध्ये कॉमन म्हणतात. आलं लक्षात? तर मग आता हे जे साधारण आहे, कॉमन एक आहे, सर्वांसाठी एक, तर बारा हे अठराला गुणिला आहे, बारा हे बाराला गुणिला आहे, तर या दोन्ही बारा पैकी काय घ्यायचा, एक बारा घ्यायचा, कॉमन काढायचा. खाली इथं काय अठरा अधिक बारा राहिले, इथं करायचं अठरा अधिक बारा. तर मग आता याचं काय गुणित गुणाकाराचं रूपांतर कशामध्ये झालंय, कंसामध्ये झालंय. मग आता या अठरा आणि बारा किती होईल, तीस. तर आता इथं यांची बेरीज केल्यानंतर कंसाचं रूपांतर गुणा गुणाकारामध्ये होईल, म्हणजे कंस म्हणजे गुणिला, गुणिला म्हणजे काय, कंस. ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची. तर चला पुढे या ठिकाणी हा शून्य उचला जसा तसा लिहा, बहा त्रिक छत्तीस, याचं उत्तर किती आलं सांगा, तीनशे साठ. चला तर मग आता या ठिकाणी पुढचं गणित बघूया. बावन्न गुणिला पंच्याऐंशी अधिक बावन्न गुणिला पंधरा. आता बावन्न हे पंच्याऐंशी ला गुणिला आहे, बावन्न हे पंधराला गुणिला आहे. मग आता बावन्न हे इथं गुणिला गुणिला दोन ठिकाणी आहे का नाही, म्हणजे सर्वांसाठी एक, म्हणजे त्यालाच कॉमन असं म्हणायचं. तर या ठिकाणी काय करायचं, बावन्न हे कॉमन घ्या. आता खाली करायला सांगा पंच्याऐंशी आणि पंधरा. तर आता पंच्याऐंशी मध्ये अधिक चिन्ह आहे आणि पंधरा. तर आता यांची काय करायची बेरीज, किती पंच्याऐंशी आणि पंधरा किती होईल, शंभर. तर कंसाचं रूपांतर कशामध्ये करायचंय, गुणाकारामध्ये करायचंय. म्हणजे याचा अर्थ काय, बावन्न गुणिला शंभर म्हणजे काय, याचं उत्तर आलं बावनशे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचं तुम्हाला गणित समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहा, आणि जिथं समजा उदाहरणार्थ समजत नसेल तर नो लिहा, तर दोन्हीपैकी तर पुढच्या वेळेस आपल्याला पुन्हा घेता येईल. त्रेचाळीस गुणिला पंच्याहत्तर अधिक सत्तावन्न गुणिला पंच्याहत्तर. दहा सेकंदाच्या आतमध्ये काय करायचं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहायचंय. तुमचा टाइम सुरू.
चला लक्ष द्या. आता हे पंच्याहत्तर हे त्रेचाळीस ला गुणिला आहे, पंच्याहत्तर हे सत्तावन्न ला गुणिला आहे. मग आता कॉमन कोणाला घ्यायचं? पंच्याहत्तर ला घ्यायचं आहे. आता या ठिकाणी त्रेचाळीस अधिक खाली काय राहिलं सत्तावन्न. मग आता कंच्या भागोविभागाच्या नियमानुसार त्रेचाळीस आणि सत्तावन्न ची बेरीज करा, किती आली शंभर. तर आता कंसाचं रूपांतर कशामध्ये होईल? गुणाकारामध्ये होईल. पंच्याहत्तर गुणिला शंभर म्हणजे किती? पंच्याहत्तरशे. याचं उत्तर किती आलं? सात हजार पाचशे. चला तर पुढचं गणित बघूया. पंचेचाळीस गुणिला तेरा वजा पंचेचाळीस गुणिला तीन. पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा पाच सेकंदाच्या आतमध्ये. तर या ठिकाणी काय पंचेचाळीस हे तेराला गुणिला आहे, पंचेचाळीस हे तीनला गुणिला आहे. तर या ठिकाणी पंचेचाळीस हे कॉमन घ्यायचे, खाली काय राहिलं तेरा मधून तीन राहिले, तेरा वजा तीन, तेरा मधून तीन गेले किती राहिले सांगा? दहा. तर आता कंसाचं रूपांतर गुणाकारामध्ये होईल, म्हणजे पंचेचाळीस गुणिला दहा म्हणजे किती? चारशे पन्नास. तर याचं उत्तर किती आलं? चारशे पन्नास. चला तर मग या ठिकाणी पुढचं गणित बघूया. अठ्ठावीस गुणिला पंचवीस. आता दोन गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. पंचवीस म्हणजेच काय? शंभर अपॉन चार. का तुम्हाला फास्टली याच्यापेक्षाही गणित फास्ट सुटलं पाहिजे, त्याच्यासाठी ही ट्रिक्स लक्षात ठेवायची. एक नंबर आणि दोन नंबर लक्षात ठेवायचं. एकशे पंचवीस साठी काय? एक हजार अपॉन आठ. आता एक हजार अपॉन आठ म्हणजेच एकशे पंचवीस, एकशे पंचवीस म्हणजेच काय? एक हजार अपॉन आठ. आता हे भाग तोडून दाखवतो. चार एक चार, चार पंचवीस शंभर आणि आठ एक आठ तुम्हाला माहिती आहे. आठ गुणिला शंभर केलं तर आठशे होते आणि आठ गुणिला पंचवीस केलं दोनशे होते. आठशे दोनशे किती होतात? एक हजार. आठ एक आठ, आठ एकशे पंचवीस किती होतात? एक हजार. अशा पद्धतीने भाग तुटतो. म्हणून पंचवीसच्या ऐवजी काय घ्यायचे? शंभर अपॉन चार आणि एकशे पंचवीसच्या ऐवजी शंभर अपॉन आठ. आता माझ्यासोबत सगळे जण बोला. पंचवीस म्हणजेच काय? शंभर अपॉन चार. पंचवीस म्हणजेच काय? शंभर अपॉन चार. आणि एकशे पंचवीस म्हणजे काय? एक हजार अपॉन आठ. एकशे पंचवीस म्हणजे काय? एक हजार अपॉन आठ. हे समजलं असेल. चला मग आता या ठिकाणी गणित सोडूया. अठ्ठावीस गुणिला पंचवीस, तर अठ्ठावीस गुणिला काय म्हणायचं? शंभर अपॉन चार. मग आता इथं चार एक चार, चार सात अठ्ठावीस. तर मग आता शंभर गुणिला सात म्हणजे काय? याचं उत्तर आलं सातशे. आता पुढचं गणित बघा. पंचवीस गुणिला अठ्ठेचाळीस, तर म्हणजे पंचवीस काय बोला सगळेजण? शंभर अपॉन चार गुणिला किती? अठ्ठेचाळीस. मग चार आणि अठ्ठेचाळीस कोणत्या पाठामध्ये? चार चार, चार एक चार, चार एक चार, चार दोन्ही आठ. तर मग आता शंभर आणि शंभर गुणिला बारा म्हणजे किती? बाराशे. तर याचं उत्तर किती आलं सांगा? बाराशे. आता पुढचा प्रश्न बघा. बावन्न गुणिला पंचवीस. विद्यार्थी मित्रांनो बावन्न गुणिला पंचवीस तर शंभर अपॉन चार. तर बस आपण काय करायचं, पटकन पाच सेकंदाच्या आतमध्ये कमेंट बॉक्समध्ये लिहा क्या काय उत्तर येतं ते.
चला ठीक आहे, चार एक चार, चार तेरा बावन्न. तर आता इथं काय येईल, तेरा गुणिले शंभर म्हणजे काय तेराशे. याचं उत्तर किती आलं सांगा, तेराशे. पुढचा प्रश्न बघा, चोवीस गुणिला एकशे पंचवीस. आता चोवीस गुणिला एकशे पंचवीस, एकशे पंचवीस म्हणजे काय एक हजार अपॉन चार. एकशे पंचवीस म्हणजे काय एक हजार अपॉन चार. मग आता या ठिकाणी चार एक चार, चार सकम चोवीस, तर सहा गुणिला एक हजार म्हणजे किती सहा हजार. याचं उत्तर किती आलं सांगा, चुकलं का बघतोय मी, आठ आहे सॉरी. काय चोवीस गुणिला एकशे पंचवीस म्हणजेच काय एक हजार अपॉन आठ. सॉरी पहिल्यानंच चुकलं, घाईघाईमध्ये झालं थोडस, होऊन जाईल त्याच्यामध्ये प्रॅक्टिस. तर मग आता सांगा एकशे पंचवीस म्हणजे काय एक हजार अपॉन आठ. एकशे पंचवीस म्हणजेच काय एक हजार अपॉन आठ. आठ एक आठ, आठ एक चोवीस. मग तीन गुणिला एक हजार म्हणजे किती तीन हजार. याचं उत्तर किती आलं तीन हजार. पुढचा प्रश्न बघा, छप्पन गुणिला एकशे पंचवीस. तर मग आता इथं छप्पन गुणिला एकशे पंचवीस, एकशे पंचवीस म्हणजेच काय एक हजार अपॉन आठ. तर बिलकुल या ठिकाणी पाच सेकंदाच्या आतमध्ये कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहायचंय. सांगा आठ एक आठ, आठ साती छप्पन, तर सात गुणिला एक हजार म्हणजे किती सात हजार. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला चांगल्या प्रकारे हे गणित समजलेलं असेल. पुढचा प्रश्न पहा, सत्तर वजा दहा गुणिला चार अधिक चार गुणिला पाच. तर आता सांगा पहिलं लक्ष गुणाकारावर, दोन नंबर लक्ष बेरजेवर, तीन नंबर लक्ष वजाबाकीवर, चार नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशान तशा लिहा. मग आता या ठिकाणी सत्तर जशान तसे लिहा, वजा दहा गुणिला चार. आता गुणा कंच्या भागोबियोच्या नियमानुसार गुणाकार करायचा, दहा इंच चाळीस अधिक चार पंच वीस. दोन नंबर बेरीज करायची, बेरीज बेरीज जवळ घ्या, सत्तरच्या जवळ घ्या, कारण इथं गुपित चिन्ह अधिक, इथं वीस लिहा. सत्तर आणि वीस किती होईल नव्वद, आणि नव्वद मधून चाळीस गेले किती राहिले सांगा पन्नास. या ठिकाणी पन्नास उत्तर आलेलं आहे. चला तर पुढचं गणित पाहूया. अठ्ठेचाळीस वजा बारा गुणिला तीन अधिक तीन गुणिला चार. तर मग आता या ठिकाणी सांगा पहिलं लक्ष गुणाकारावर, दोन ठिकाणी गुणाकार आहे. दोन नंबर लक्ष बेरीज, एका ठिकाणी बेरीज चिन्ह आहे. तीन नंबर लक्ष वजाबाकीवर, एका ठिकाणी वजा चिन्ह आहे. आणि चार नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशान तशा लिहायच्या. तर मग आता अठ्ठेचाळीस जशान तसे लिहा, वजा बारा त्रिक छत्तीस अधिक तीन चौक बारा, बेरीज बेरीज जवळ घ्या, ते बारा उचलायचे इथं लिहायचे, करा यांची बेरीज, आठ आणि दोन दहा, शून्य आठ चालेल का, चार आणि एक पाच आणि एक सहा आणि वजा किती छत्तीस. तर मग सांगा दहा मधून सहा गेले किती राहिले चार, आठ चौपद तीन आणि एक चार, सहा मधून चार गेले किती राहिले दोन, याचं उत्तर किती आलं चोवीस. आता लास्ट गणित आहे, याला काळजीपूर्वक समजून घ्यायचं आहे. आता कॉमन मध्ये कसं घ्यायचंय तीन टप्प्यामध्ये. आता वीस गुणिला पंधरा अधिक पंचवीस गुणिला वीस आणि वीस गुणिला बावीस, तर वीस हे बावीस साठी गुणिला आहे, वीस हे पंचवीस साठी गुणिला आहे, वीस हे पंधरा साठी गुणिला आहे, म्हणून या ठिकाणी तिन्ही साठी काय आहे वीस वीस आहे, तर त्याला कॉमन घ्यायचंय. राहिले काय सांगा पंधरा अधिक दोन नंबर पंचवीस आणि वजा किती बावीस. तर मग आता कंचे भागोबेवच्या नियमानुसार अगोदर बेरीज करायची. सांगा किती झाले पंधरा आणि पंचवीस चाळीस, आणि चाळीस मधून बावीस गेले किती राहिले सांगा अठरा. जमलं का? तर मग आता या ठिकाणी सांगा वीस गुणिला अठरा म्हणजे किती, हा शून्य लिहायचं आणि अठरा दोन्ही किती छत्तीस, याचं उत्तर किती आलं सांगा तीनशे साठ. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला गणित समजले असेल, शॉर्टकट ट्रिक समजले असेल. तर विद्यार्थी मित्रांनो आपण काय करायचं, दररोज संध्याकाळी तीस प्रश्न वेगवेगळ्या चॅप्टरमधला एक एक प्रश्न असणार. तर अशा पद्धतीने गणिताचे दहा ते बारा प्रश्न, भूमितीचे तीन प्रश्न, पाच ते सात प्रश्न बुद्धिमापनचे आणि त्याच्यानंतर जनरल नॉलेजचे दहा प्रश्न असे याची तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देणार. ती टेस्ट आपण सोडवणार, मी आता बनवणार आहे, पहिला दिवस आहे ती आपण सोडवायची. उद्यापासून तुम्हाला लवकरात लवकर टेस्ट मिळेल आणि त्याच्यात तुम्हाला टायमिंगवर सगळ्या गोष्टी मिळतील. तर या ठिकाणी एकटाच आहे त्याच्यामुळं थोडं कमी जास्त सुरुवातीला झालेलं आहे. मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि नियोजन. अगोदर जवळपास दोन तासापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्यामध्ये नियोजन कसं सांगितलं ते बघायचं, नाही तर त्या तुम्हाला नियोजन हे टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलला मिळणार. Navi Disha Academy हे इंग्रजी नावाचं चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्ही काय करायचं आहे, जॉईन व्हायचं आहे. तर जॉईन झाल्यानंतर तुम्हाला दररोजचा टाइम टेबल त्या ठिकाणी मिळेल. एखाद्या टेस्ट मागं पुढं असेल तर लगेच तुम्हाला काय मेसेज येईल आणि तुम्हाला टाइम समजेल, तुम्ही टायमाच्या आत त्या ठिकाणी टेस्ट सोडवायची आहे. आणि संध्याकाळी तीस प्रश्नाचं गणित विश्लेषण आणि बुद्धिमापनचं विश्लेषण तीस प्रश्नामधलं समजून घ्यायचं आहे. आणि दुपारच्या टायमाला मी खास तुमच्यासाठी गणित आणि बुद्धिमापनचे सुद्धा प्रश्न घेऊन येत आहे आणि त्याच्यासोबत जीकेचे पण गणित आणि बुद्धिमापनचे नक्कीच घेऊन येईल आणि चालू घडामोडीचे घेऊन येत आले तर तेही सुद्धा मी प्रयत्न करत आहे. तर एक एक सगळं त्या ठिकाणी ऍडजस्टमेंट करून एकदा टायमिंग सेटिंग झाली की पुन्हा डबल पाहायचं काम नाही. परंतु टायमिंग सेटिंग याची तुमची झालेली आहे दुपारी दोन वाजता दहा मिनिटं मागं पुढे होऊ शकतं आणि संध्याकाळी आठ वाजता. हा टाइम आपण लक्षात ठेवायचा आहे, टाइम चुकवायचा नाही, कारण तुम्हाला एक एक ट्रिक्स एका एका गणिताची शिकणं महत्वाचे आहे आणि तेही शॉर्टकट ट्रिक्सनं, तर जास्त पल्लाळ नको, आपल्या भाषेमध्ये शिकायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला समजलं असेल, आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.